शिंदखेडा येथील भजनी मंडळ वारकरी संप्रदाय यांच्या वतीने फिरत्या नारळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून त्यानिमित्त चार दिवस अखंड हरिनाम संकीर्तन सोहळा संपन्न होणार आहे. त्यानिमित्ताने आज शिंदखेडा शहरातून भव्य मोठे बाबा पालखीने शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत आठ ट्रॅक्टर व बेचाळीस बैलगाड्यांवर विविध महापुरुष आणि संत महापुरुषांच्या फोटोंचा समावेश होता. रविवारी पंधरा डिसेंबर ते अठरा डिसेंबर दरम्यान कानुबाई मातानगर माळीवाडा येथे हा उत्सव संपन्न होत आहे. गुरुदेव मोठे बाबा महाराज तथा विठ्ठल महाराज चौधरी यांच्या चौदाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त बारा वर्षानंतर हा कार्यक्रम शिंदखेडा येथे संपन्न होत आहे. यामध्ये सकाळी पाच ते सहा काकड आरती, नऊ ते अकरा घात गाथा भजन, संध्याकाळी चार ते पाच प्रवचन आणि संध्याकाळी सहा ते सात हरिपाठ, रात्री साडेआठ ते साडेदहा कीर्तन अशी कार्यक्रमाची रूपरेषा असणार आहे. पहिल्या दिवशी आळंदी येथील उल्हास महाराज सूर्यवंशी, दुसऱ्या दिवशी बीड येथील भरत महाराज जोगे, तिसऱ्या दिवशी पंढरपूर येथील नामदेव महाराज लबडे यांचे कीर्तन होणार आहे. समारोपाचे कीर्तन जळगाव येथील समाधान महाराज भोजेकर यांचे होणार आहे. बुधवार भक्तांसाठी महाप्रसाद वाटप केलं जाणार आहे. परिसरातील नागरिक भक्तांनी या सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजन समितीमार्फत करण्यात आले आहे. हबप परमेश्वर महाराज सुराय, हबप सुदर्शन महाराज गोंदूर, हबप प्रकाश महाराज शिंदखेडा, हबप मधुकर महाराज वडगावकर यांच्या संकल्पनेतून साकार होत आहे.
रामकृष्ण हरी. वैकुंठवासी श्री गुरु मोठे बाबा यांचा हा चौदावा पुण्यतिथी महोत्सव म्हणजेच फिरता नारळाचा कार्यक्रम यावर्षी आपल्या या शिंदखेडा नगरीमध्ये, आध्यात्मिक नगरीमध्ये करावायचं ठरवलं आणि या वर्षाचं सन्मानाचं नारळ शिंदखेडा नगरी नगरवासियांनी सर्व श्री गुरु मोठेबाबा भक्त परिवार धुळे जिल्हा यांच्या माध्यमाने यावर्षी आमच्या नगरीला प्राप्त झालं आणि या नारळाच्या निमित्ताने श्री गुरु मोठेबाबांच्या बद्दल सर्वांच्या अंतःकरणात असलेली कृतज्ञता ती व्यक्त होत असते. वारकरी संप्रदाय संप्रदायाचे अर्धवी आदरणीय वैकुंठवासी श्री गुरु मोठेबाबा हे आळंदी शिक्षण संस्थेचे बत्तीस वर्ष अध्यक्ष असून वयाच्या सत्त्याण्णव्या वर्षापर्यंत श्री गुरु बाबांनी वारकरी शिक्षण संस्थेची सेवा केली आणि महाराष्ट्रातल्या तमाम समाज प्रबोधनकार आणि कीर्तनकारांना घडवण्याचं काम केलं. मोठे बाबांच्या नावातच मोठेपणा आहे, ज्यांनी समाजाचं उत्थान करण्यासाठी आध्यात्मिक धार्मिक समाजाची सर्व जडणघडण केली आणि त्याच बाबांचा हा महोत्सव या यावर्षी शिंदखेडा नगरीमध्ये आलेला आहे. या महोत्सवाच्या निमित्ताने आज पूर्ण गावामध्ये दिव्य शोभायात्रा होती. त्या शोभायात्रेमध्ये डी जे असेल, सात ट्रॅक्टर असतील, त्याच्यानंतर बैलगाडी बेचाळीस होते. बैलगाडी बेचाळीस घेण्यामागचं कारण आहे गावातल्या प्रत्येक समाजाच्या संताची मिरवणूक त्या गाड्यावरती बैलगाड्यावरती निघावी हा उदात्त विचार अंतःकरणात धारण करून स संपूर्ण ग्रामस्थांनी हे नियोजन त्या ठिकाणी केलं आणि त्याचा हा परिणाम आज सुंदर नियोजन या ठिकाणी झालेला आहे. कालपासून या महोत्सवाला सप्त्याला प्रारंभ झाला. काल महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाचे अध्यापक आदरणीय उल्हासजी महाराज सूर्यवंशी यांचं कीर्तन झालं. आज महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार भरत महाराज जोगी यांचं कीर्तन होईल. उद्या नामदेव महाराज लबडे पंढरपूरकर यांचं कीर्तन आहे आणि अठरा तारखेला शेवट काल्याचं कीर्तन समाधान महाराज भोजेकर यांचं सुसरावे कीर्तन होईल. आणि त्याचप्रमाणे कीर्तन झाल्याच्या नंतर पूर्ण शिंदखेडा आणि शिंदखेड्यातील पंचक्रोशीच्या मंडळींना मांडे भोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आहे. आतापर्यंत महोत्सवाच्या सांगतेला मसाले भात वगैरे इतर पदार्थ केले जातात, पण मुक्ताबाईंचं मांडे भोजन हा प्रसिद्ध आहे आणि त्या मांडे भोजनाचं औचित्य साधून सर्व ग्रामस्थांना, पंचक्रोशीतल्या मंडळींना मांडे भोजनाची व्यवस्था ग्रामस्थांच्या माध्यमाने करण्यात आली आहे. याच्यामध्ये बालगोपाल भजनी मंडळ, संत सावता भजनी मंडळ, संत सावता व्यायामशाळा, संत ज्ञानेश्वर माऊली पाठशाळेतले सर्व साधक मंडळी व ज्यांच्या मनामध्ये ही संकल्पना आली ते आदरणीय गुरुवर्य सुदर्शनजी महाराज, आदरणीय गुरुवर्य परमेश्वरजी महाराज, आदरणीय मधुकरजी महाराज व आदरणीय प्रकाशजी महाराज या सर्वांच्या संकल्पनेतून हा महोत्सव दरवर्षी होत असतो. तर यावर्षी शिंदखेडा नगरीमध्ये हा महोत्सव होत आहे. तरी सर्व भाविकांना विनंती असेल, ज्यांना वेळ मिळेल त्यांनी या महोत्सवाला भेट द्यावी. रामकृष्ण हरी.
यादवराव सावंत, शिंदखेडा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.